आईला काय करावं काय कळनाच. लग्न व्हाय ना आणि काम भेटना. 25 25चे टोनगे झालोय साठावणी, दुसऱ्यांच्या वाट्या येऊन बसायचं, झाडाखाली येऊन बसायचं. दुष्काळात 13वा महिना. बरं, दुष्काळात 13वा महिना असा नका, पण पैसा ना पाणी आणि लग्न करावं तर आमचे तोंड लावड्यावानी. लय अवघड झालंय. तर काय करू, त्या फायनान्सच्या मॅडमलाच फोन लावतात. तिलाच म्हणेन, दे बाबा झांगाट जुळून, तुझं बी चांगलं होईल आणि माझं बी होईल. तिला लगेच फोन लावितो. थांब, बघू काय म्हणते. हा, hello madam.
Hello sir.
Madam, ते काय आहे ना, माझं लग्नच व्हाय नाही आणि म्हणलं तुम्ही कुठंतरी झांगाट जुळून देता ना, त्या हिशोबाने मी फोन लावला मॅडम तुम्हाला. अहो मॅडम, 25चा झालो मी, 25चा. थोडे दिवस राहिले मॅडम, जाईन राव मी. तुम्हाला काय काळजी आहे का नाही माझी? मॅडम, मी 25चा झालो आणि दुसऱ्याच्या वाट्या येऊन बसतोय, झाडाखाली येऊन बसतोय. लय अवघड झालंय मॅडम. बरं, ते असं नका, दुष्काळात 13वा महिना, पैसा ना पाणी आणि तोंड बी आता तुम्हाला काय सांगू मॅडम, तुम्हाला सांगण्यासारखं नाही.
मला तुमच्याबद्दल थोडी माहिती देता का?
अहो मॅडम, आमचं नाव काय, तुम्हाला कुपनाचा नंबर बी तुम्ही सगळं देतो. तांदूळ किती भेटती, गहू किती भेटती, काय तुम्हाला पाहिजे ती देतो मॅडम.
काम काय करतात म्हणलं सर? नोकरी करतात का बिझनेस करतात?
हो मॅडम, आमचा उपटाचा धंदा आहे, उपटाचा लय मोठा बिझनेस आहे मॅडम. अहो मॅडम, हसताय काय म्हणून? अहो, आमचा उपटाचा धंदा आहे. मी दिवसभर उपटीत बसतो. ही इथं दिसतंय का, इथं लावलेलं सगळं सगळं उपटीत बसतो मॅडम मी. तुम्ही एक ना या असले धंदेत ना तुमचे पांचटवाणी कसे आमचे लग्न जोडायचे? आम्हाला असंच मारावं लागेल राव. जुळत होतं चांगलं तुमच्याकडून, तुम्ही पांचटवाणी बोलता. जाऊन दे मरू.